News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. Khalapur Bar Association युवा यांच्या सौजन्याने छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त शालेय साह्य वाटप. शैक्षणिक साह्य म्हणून विद्यार्थ्यांना शाळेत निःशुल्क वह्या उपलब्ध व्हावा या पवित्र हेतूने छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने वर्षभर सामाजिक क्षेत्रात विविध अभिनव उपक्रम करून सामाजिक उपयोगी कार्यक्रम राबविणारे खालापूर बार असोसिएशनचे युवा संघटनेच्या वतीने खोपोली नगर परिषदेच्या हद्दीत छत्रपती शाहू महाराज विद्यालयात शेकडो विद्यार्थ्यांना बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate सतीश पवार यांच्या उपस्थितीत वह्या व पेन वाटप करण्यात आले. यावेळी मार्गदर्शक संकल्पना लक्षात घेता मराठी शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना advocate Anand Gaikwad, advocate Sandas Dhaware, advocate Jaywant Patil, advocate Prabhakar Sawant, advocate Ramesh Khandagale, advocate Damodar Dandge, advocate Kiran Kedari, advocate Sarita Waghmare, advocate Mayur Kamble, advocate Zakir Adhal, advocate Ajaykumar Gautam, advocate Shamika Dalvi, advocate Sandeep Pawar, advocate Jitendra Inamdar, advocate Kalyani Shasane, advocate Sachin Mohite, advocate Krishna Salunke, advocate Sanjay Darade, advocate Navneet Salvi, advocate Vrushali Salunke, advocate Samita Chougule यांच्या संपूर्ण टीमचे शाळेच्या वतीने स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करून प्रथमच विधितज्ञांचा एवढा मोठा शिष्टमंडळ शाळेत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन व सहकार्य करण्यासाठी उपस्थित राहिल्याबद्दल शाळे व्यवस्थापनाकडून बार असोसिएशनच्या सर्व सदस्यांचे स्वागत व आभार मानण्यात आले.
युवा बारच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम केला आहे, हे आमचं कर्तव्य म्हणून केलेलं आहे. हे वह्या वाटप वगैरे जो करतोय आम्ही, हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो, कारण आम्ही या शाळेमध्ये शिकून गेलो म्हणून आम्ही या शाळेप्रती काहीतरी देणं आहोत आणि मुलं ह्या शाळेला आम्ही काहीतरी दिलं पाहिजे. या माध्यमातून फक्त हा आम्ही उपक्रम या आम्ही युवा बारच्या माध्यमातून केलेला आहे.
युवा बारच्या हातून असे कार्यक्रम घडून आलेले आहेत. तसंच आज एक उपक्रम म्हणून आम्ही आज वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि योगायोग असा की छत्रपती शाहू महाराज महा माध्यमिक विद्यालय आणि छत्रपती शाहू महाराजांची आज जयंती हा योगायोग जुळून आलेला आहे. आणि ह्या योगायोग आम्हाला आज शेवटभर आयुष्यभर लक्षात राहणार आहे की आम्ही कुठल्या शाळेत कधी वह्या वाटपाचा कार्यक्रम केला होता. विद्यार्थी मित्रांनो, ज्या लाईनीत तुम्ही बसलेला आहात त्या लाईनीत मीही बसलेलो आहे आणि मीही वह्या घेतलेला आहे, पण त्या वह्याचं सार्थक मी केलेलं आहे. आमची युवा संघटनांना अशी अपेक्षा आहे की आम्ही तुम्हाला ज्या वह्या देणार आहोत त्याचाही तुम्ही सार्थक करा.